बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
लोकप्रतिनिधी एकत्र जमलेला आहे. काय नेमकं कारण आहे? स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने आहे की नेमकं काय?
नाही नाही आता मी ज्यावेळा पालकमंत्री होतो त्यावेळेला महिन्याला तिन्ही पक्षाचे सगळे पदाधिकारी बसत होतो. अनेक विषय आहेत. जिल्हा नियोजन मंडळाचा निधी आहे, समित्या नेमायच्या आहेत, जिल्हा राज्यस्तरीय, त्यानंतर स्थानिक स्वराज्य निवडणूक आहेत, हे सगळे आहेत. या निवडणुकीचा आज काय विचार होणार नाही, परंतु बाकीचे विषय आहेत त्याच्यावर चर्चा होण्यासाठी आज बैठक बोलवलेली आहे असं समजतंय.
साहेब, राज्यामध्ये कोरोना कोरोना एका दिवसाला चार ते पाच लोकांचा मृत्यू होत आहे, त्याची आकडेवारी समोर येते. काय आढावा तुम्ही घेतलेला आहे का? काय परिस्थिती आहे राज्यात?
हे बघा, दर वेळेला मंत्रिमंडळाच्या बैठकीत सुद्धा याचा आढावा असतो आणि दर वेळेला आम्ही सुद्धा व्हीसी व्हीसीद्वारे या सगळ्या डीनशी सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांशी आम्ही बोलतो. वास्तविक आम्हाला असं सांगण्यात आलं की आता जो व्हेरियंट आहे हा काय फारसा गंभीर आहे किंवा असा असा नाही आणि लोक ॲडमिट होत आहेत आणि लोक बरे होऊन जात आहेत. आता त्यामध्ये ज्यांना वयोवृद्ध आहेत, ज्यांना कोमॉर्बिडिटी आहेत, अशा लोकांना थोडासा सावधानता बाळगण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी आवश्यक त्या सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. सगळ्या शासकीय इस्पितळामध्ये कोरोनाचे वेगळे वेगळे वॉर्ड करण्यासाठी पहिल्यासारखी सूचना देण्यात आलेल्या आहेत. मला वाटते कशाचीही चिंता कोरोनाच्या बाबतीत जनतेने करण्याची आवश्यकता नाही.
साहेब, मोखाड्यामध्ये वेळेत अँब्युलन्स पोहोचली नाही, म्हणजे आठ तास वाट बघून सुद्धा अँब्युलन्स पोहोचली नाही. पण एका गर्भवतीच्या गर्भामध्येच एका बाळाचा मृत्यू झाला. ते छोटंसं गर्भ घेऊन तो तिचा वडील तो नव्वद किलोमीटर पोलीस स्टेशनमध्ये गेला, दवाखान्यामध्ये गेला, तरी त्याला कोणी मदत केली नाही. एकूण या व्यवस्थेसंदर्भात काय सांगाल?
नाही, आता याच्यामध्ये मी आता उत्तूर या गावामधून आलो, मी याची काही माहिती घेतलेली नाही, पण म्हणजे सार्वजनिक आरोग्य विभागाचा विषय असेल, म्हणजे सार्वजनिक विभागाचे मंत्री महोदयांनी याची माहिती घेतली असेल आणि योग्य ते कारवाई करतील.
एकशे आठ संदर्भात.
सुप्रियाताईंनी आज दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भातले संकेत दिलेत. पाऊस पडल्यानंतर रेनकोट घ्यायचा की छत्री घ्यायचं ते ठरवू म्हटले. एक प्रकारे सकारात्मक चर्चा चालू झालेली आहे का? कारण कार्यकर्त्यांची भावना आहे की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावे.
नाही, आता बघा, सगळ्या ठाकरे बंधू एकत्र यावेत किंवा आम्ही एकत्र यावेत याच्यावर सगळ्यांच्या सदिच्छा आहेत.
आता त्याचा मुहूर्त कधी असेल त्याचा सगळ्या नेतेमंडळींना माहिती आहे. आम्हाला काही अजून तशी कल्पना देण्यात आलेली नाही. आम्हाला आमचे श्रेष्ठींच्याकडून काही माहिती अजून देण्यात आलेली नाही. योग्य वेळेला तुम्हाला लगेच कळेल.
पण ती ब्रेकिंग असेल ती एकदम ब्रेकिंग देणार की चर्चा करून देणार आहे?
नाही, त्याचं काय मला माहिती नाही. तो निर्णय नेते मंडळी घेत आहेत.
शिवसेनेचं जिल्ह्यामध्ये आणि शेजारच्या जिल्ह्यामध्ये ऑपरेशन टायगर चालू आहे. अगदी त्यांनी साध्या नगरसेवकालाही सोडलेलं नाही. अशा पद्धतीची काही मुवमेंट राष्ट्रवादीमध्ये सुरू आहे का, की जास्तीत जास्त आपल्याकडे चांगले नेते आहेत?
नाही, ऑपरेशन टायगर वगैरे असं असत नाही. कार्यकर्त्यांना समजावून देऊन, कार्यकर्त्यांना दिलासा देऊन, या निवडणुकीत आम्ही तुमच्या मागे कसं उभं राहणार हे सांगून, त्यांचं मत परिवर्तन मन परिवर्तन करून मग आमची पक्षात येण्याची मोहीम आहे.
सतेज पाटील काल गडहिंग्लजमध्ये म्हटले की जिल्ह्याच्या राजकारणात मी एकटा पडलोय.
एकटं पडलोय, मला साथ द्या.
एक भावनिक साथ कार्यकर्त्यांना घातली. तुम्ही जवळचे मित्र आहात, तुम्ही तुम्ही काय नेमकं या सतेज
तुम्ही साथ सोडली नाही सर.
नाही, ते मी त्यांचं आज वाचलं आहे.
पाटलांच्या
आता हे जनरल निवडणुकीमध्ये ठीक होतं की मी एकटा पडलोय, म्हणजे त्यांना कदाचित सहानुभूती मिळू शकली असती. आता ह्या ज्या निवडणुका असतात गोकुळच्या, विधान परिषदेच्या, एकटं पडलं की घोटाळा होतोय, मग म्हणतात बहुतेक याचा पराभव होतोय वाटतं, लोक जातच नाही. मला वाटतं त्यांच्याकडून ही अपेक्षा नाही. त्यांनी लढाई केली पाहिजे आणि मी विजयी होणार असंच सांगितलं पाहिजे. एकटा पडलोय म्हणजे मी पराभूत झाला असा त्याचा अर्थ होतोय ना. मग जाणार कोण मतदार? गोकुळचे हे मतदार हे ठराविक आहेत, ते फार हुशार आहेत.
हम्म. हम्म.
आता एकटाच असेल तर बरं कशाला गेलं विधान परिषदेला, मी एकटाच पडलं मग ह्या काय उपयोगच नाही असं होईल ना ते.
पण साहेब, ते असंही म्हणाले की समविचारी लोकांना सोबत घेऊन काम करायचं.
गोकुळचे.
तर ठीक आहे ना. हे बघा, राजकारणामध्ये आता त्यांची MahavikasAghadi आहे, आमची Mahayuti आहे, आपापले सगळे पक्ष घेऊन आम्ही लढणार. Thank you.